नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोट तालुक्यातील हासापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मिरवणूक मोठ्या उत्साहात गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अक्कलकोटचे माजी नगरसेवक उत्तम गायकवाड यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून हासापूर गावातून मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणूकमध्ये हासापूर गावातील दलित बांधव व तसेच मंडळाचे अध्यक्ष अंबादास घटकांबळे, बौद्धाचार्य साहिल कांबळे, दिगंबर सोनकांबळे, दत्तात्रय गायचोडे, मारुती घटकांबळे, सागर घटकांबळे तसेच गौतम घटकांबळे, मरप्पा शिवशरण, मेजर शिवशरण घटकांबळे, दत्ता गायचोडे, बाबू थंब, मरप्पा शिवशरण आदी मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.